नमस्कार श्रोते हो, आज आपल्या सोबत आहेत सावंतवाडी माझगाव गावातील पर्यावरण प्रेमी चित्रकार अक्षय लाडू सावंत. आज ते अस्मसा आर्ट अकादमी तसंच अँट्रिको कम्युनिटी या संस्थेद्वारे नवे कलाकार तयार करत आहेत. आज अक्षय सावंत यांच्या कला जगताचा प्रवास, रंगांच्या माध्यमातून निसर्गाशी जुळलेलं नातं आणि वृक्षसंवर्धनासाठी केलेले प्रयत्न याविषयी आपण जाणून घेऊया. अक्षयजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवात करूया कलायात्रेच्या प्रारंभापासून. चित्रकलेची आवड कधी आणि कशी सुरू झाली?
लहानपणी, कारण माझे वडील कला शिक्षक असल्यामुळे घरातच कलेचे संस्कार घडत गेले. शिवाय काकांची गणपती शाळा होती, माझं तिथे रमणं असायचंच, त्याच्यामुळे. आणि शाळेत असताना म्हणजे त्या शाळेचे RPD हायस्कूलचे जे कला शिक्षक आहे त्यांनी मला स्पर्धेसाठी खूप प्रोत्साहन दिलं. म्हणजे जेव्हा जेव्हा स्पर्धा असायची त्यावेळी त्यावेळी येऊन ते मला सांगायचे की ही स्पर्धा आहे आणि मी न चुकता त्यात भाग घ्यायचो. बक्षीस मिळो न मिळो ही दुसरी गोष्ट होती, पण तिथे भाग घेण्याचा जो आनंद होता आणि त्या टाईममध्ये ते चित्र कंप्लीट करण्याचा एक वेगळा टास्क होता, तिथून माझी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि लहानपणी चित्रकलेची प्रत्येक गोष्ट मला आत्मसात करण्याची इच्छा होती आणि उत्सुकता पण होती. कारण कसं आहे, नुसतंच चित्र नव्हतं, तर जेव्हा ना एखादी वस्तू आपल्याला मिळत नाही ना त्यावेळी खऱ्या अर्थाने क्रिएटिव्हिटी सुरू होती. म्हणजे त्यावेळी बॅट घेणं, विकत घेणं शक्य नव्हतं, पण पिढ्याचे बॅट बनवणं ह्याच्यात जी मजा असायची आणि त्यातून ते खेळणं असायचं. म्हणजे माचीसची पेटी संपल्यानंतर त्याच्यापासून ट्रक बनवणं, चिपनळी बनवणं, म्हणजे अशा कितीतरी गोष्टी निसर्गातल्या जे काही वस्तू होती त्याच्यापासून ती क्रिएटिव्हिटी बनवून ते खेळणं असेल किंवा ते बनवण्याची प्रोसेस असेल, त्या ह्या सगळ्या गोष्टींचा तो परिणाम असेल. जसं की जमिनीत एखादं झाडाचं बी असतं, फक्त त्याला एखाद्या पोषक द्रव्याची, ऊन, पावसाचं पाणी ह्याची गरज असते आणि ते जर मिळालं तर ते आपोआप झाड आपलं मार्गस्थ होतं. तसंच माझ्या बाबतीत काहीसं झालं की मला त्या कलागुणांना माझ्या योग्य प्रोत्साहन मिळालं मला, त्याच्यामुळे माझा प्रवास कलेचा सुरू झाला.
खूप सुंदर सर. रंगाशी असलेलं नातं आपलं कसं होतं याविषयी तुम्ही काय सांगाल?
रंगांची ओळख निसर्गाकडूनच होते असं मला वाटतं आणि मी माझ्या जन्मापासूनच निसर्ग बघत आलोय. कारण आम्ही कोकणात जन्म घेतल्यामुळे आमच्या आजूबाजूला हा निसर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहेच आणि त्यामुळे निसर्गातील ही जी cool colour scheme, cool harmony आहे त्याचा माझ्या मनावर जास्त परिणाम झाला आणि तेच कलर आज माझ्या पेंटिंगमध्ये दिसतात. शक्यतो भडक रंग माझ्या पेंटिंगमध्ये नाही आहेत, म्हणजे खूप लाल कलरचं माझं पेंटिंग पूर्ण नाही. जी ग्रीन कलरची कलर स्कीम आहे ती माझ्या आजच्या चित्रामध्ये आहेत, कारण तो आणि हे माझं नातेसंबंध कलरशी.
खूप छान सर, मस्त. म्हणजे बालपणातील तुमचं रंगाशी नातं खरंच प्रेरणादायी आहे आणि गुरूंचं मार्गदर्शन, आपल्या पालकांचं मार्गदर्शन प्रत्येक मुलासाठी हे महत्त्वाचंच असतं. जे जे स्कूल ऑफ आर्ट सारख्या नामांकित संस्थेत शिक्षण घेतल्याचा अनुभव तुमचा कसा होता?
जे जेमध्ये प्रवेश मिळवणं हे प्रत्येकाचं आधी खूप मोठं स्वप्नच असतं.
होय.
आणि मला ते संस्कार मिळाल्यामुळे मला जे जे स्कूल ऑफ आर्ट शाळेत असतानाच माहीत होतं की जे जे स्कूल ऑफ आर्ट नावाची एक अशी अशी संस्था आहे मुंबईत आणि बरेच कलाकार किंवा जे चित्रकार असतील ते एक जे जेमध्ये शिकलेले होते. त्यामुळे ते परिचयाचे म्हणजे त्यांचं नाव ऐकणं किंवा त्यांचा बायोडेटा वाचणं ह्या सगळ्या गोष्टीतनं मला जे जेचं एक उत्सुकता होतीच. आणि माझं ते मग एक स्वप्न बनलं की मला जे जेमध्ये पेंटिंग डिपार्टमेंटमध्येच काम करायचं, कारण मला त्यावेळी कमर्शियल आणि पेंटिंग यातला फरक कळलेलाच. मग मी ते मला स्वप्न पूर्ण करायचं होतंच. आणि त्यावेळी मला ना पोलाजी म्हणून आर्टिस्ट आहेत, त्यांनी मला एक ना रापण नावाचं बुक दिलं होतं, जे PA Dhond म्हणून चित्रकार होऊन गेले, मालवणचेच आहेत ते पण, पण ते जे जे स्कूल ऑफ आर्टचे डीन होते आणि त्यांचं ते रापण नावाचं एक बुक होतं. त्याच्यात छान जे जे स्कूल ऑफ आर्टच्या सगळ्या गमती जमती अशा छान गप्पा गोष्टी होत्या. आणि ते वाचल्यानंतर त्यावेळीच ते एक जे जेतलं वातावरण काय असेल हे ऐकून एकदम उत्सुकता अजून वाढली. आणि म्हटलं ठरवलं आता जे जेतच ॲडमिशन घ्यायचं. जे जेमध्ये मला प्रवेश मिळाला. जे जेमधील स्किल शिकून मी आता नेचरमध्ये राहून माझ्यातली जी काही आर्ट आहे ती मी आता शोधण्याचा प्रयत्न करतो.
जे जेमध्ये जे ॲडमिशन घेतलं त्याची प्रोसेस कधीपासून सुरू केली होती?
ॲक्च्युली माझं 12वीपर्यंतचं शिक्षण सावंतवाडीतच झालं, RPD हायस्कूलमध्ये. आणि 12वी नंतर त्यांची एक CET exam असते, कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणून असते, आणि एक 4 ते 5 हजार साधारण विद्यार्थी असतात आणि त्यातनं ती मेरिटमध्ये जसं येईल त्याप्रमाणे तिथे ॲडमिशन होतं आणि मी पहिल्या मेरिटमध्ये असल्यामुळे मला ते ॲडमिशन मिळालं.
खूप छान सर. कलादृष्टी, गुरुजनांचं मार्गदर्शन आणि याची उत्तम साथ तुम्हाला मिळाली आणि तुम्ही जे जे सारख्या नामांकित संस्थेत तुम्हाला शिक्षण घेता आलं. सर, कॉलेजनंतर तुम्ही फिल्म सिटीमध्ये आर्ट डायरेक्टर म्हणून काम केलं. या अनुभवाने कलाकार म्हणून तुम्हाला काय शिकवलं आणि त्यातील काही अनुभव आम्हाला शेअर करा.
ॲक्च्युली त्याची सुरुवात अशी झाली की जे जेमध्ये फर्स्ट इयरला असताना तरतरे म्हणून सर होते, त्यांनी आम्हाला एक शॉर्ट फिल्म दाखवली आणि त्या शॉर्ट फिल्ममध्ये एकही डायलॉग नव्हता, पण त्या डायलॉग नसताना पण ती स्टोरी आम्हाला क्लिक झाली आणि त्यावेळी मला कळलं की किती व्हिज्युअल किती स्ट्रॉंग असतं किंवा एखादं व्हिज्युअल सुद्धा किती बोलतं आणि आपल्याला त्यांच्या ज्या काय भावना असतील त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. मग मी माझ्याकडे असलेल्या डिजिटल कॅमेऱ्यामधून मी छोटे छोटे क्लिप्स बनवायला लागलो. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही चित्र काढत होतो, म्हणजे एकच व्हिज्युअल असायचं, पण अनेक व्हिज्युअल करून एखादी स्टोरी क्रिएट करता येते हे मला त्यातनं समजलं आणि मग मी छोटे छोटे क्लिप्स बनवायला लागलो आणि मग त्यात मला कळलं की आर्ट डिरेक्शन नावाचा पण एक प्रकार असतो. आणि मग योगायोगाने महेश कुडाळकर म्हणून आर्ट डिरेक्टर आहेत, त्यांच्याशी माझी ओळख झाली आणि त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं. मला त्यांनी पहिल्या सिरियल रात्रीस खेळ झाले म्हणून तिथे त्यांनी मला ब्रेक दिला आणि तिथे मला ॲक्च्युली प्रॅक्टिकल नॉलेज मला तिथे मिळालं. त्याच्यानंतर एक दुसरे आर्ट डिरेक्टर आहेत, त्यांनी मला काहे दिया परदेसमध्ये पण इंट्रोड्यूस केलं थोडं.
खूप छान सर.
त्याच्यानंतर एक झी टॉकीजला एक गजर कीर्तनाचे म्हणून एक शो लागायचा, त्याच्यासाठी पण मी काही दिवस काम केले. त्याच्यानंतर अंड्याचा फंडा म्हणून एक मूवी होते, त्याच्यात मला त्यांनी आर्टिस्ट पेंटर म्हणून काम करण्याची संधी दिली होती.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी काही बरेच शॉर्ट फिल्म्स केले स्वतः आर्ट डिरेक्टर म्हणून, कारण त्यांचं मला मार्गदर्शन खूप छान मिळालं आणि त्याच्यामुळे माझा हा प्रवास सुरू झाला. पण फिल्म सिटीत काम करताना मला असं काहीतरी क्लिक झालं की अशी कोणती तरी एनर्जी असेल की त्याने मला पुन्हा कोकणात पाठवलं आणि माझा माझा चित्रकलेचा प्रवास पुन्हा सुरू झाला.
म्हणजे तिकडे तुम्हाला ते वाटलं की माझ्या इकडे निसर्ग ओरिजिनल आहे.
बरोबर. कसं व्हायचं, मी जस्ट काम करायचो, मला ती एक वेगळी उत्सुकता होती म्हणून मी ते गोष्टी शिकलोय. पण जी मी स्वतःचा शोध घेण्यासाठी जे गरजेचं होतं ते मला माझ्या घरी म्हणजे कोकणात आल्यानंतर नेचरमध्ये मी काम करता करता मला ते मिळालं.
खूप छान सर, खरंच. म्हणजे सिनेमातील दृश्य मांडणी, रंगसंगती, वेळेचं भान, शिस्त आणि या चांगल्या गोष्टी तुम्हाला तिथे शिकायला मिळाल्या. सर, तुम्ही BS Bandekar कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून 5 वर्ष काम केलं. शिक्षक आणि कलाकार या दोन भूमिका सांभाळताना तुम्हाला काय शिकायला मिळालं?
अनुभव खूपच छान होता. बांदेकरमध्ये जेव्हा टीचिंग करायचो त्यावेळी तिथले स्किल शिकवता शिकवता माझं स्किल एवढं स्ट्रॉंग झालं की मला त्याचा आज खूप फायदा होतो. मी एक त्यावेळी सवय लावली होती की मुलांना मी रोज आउटडोअर घेऊन जायचो. म्हणजे जर कॉलेज 10 ते 5 असेल ना, तर मी सकाळी त्यांना 8 वाजता किंवा 7 वाजता आउटडोअरच्या एखाद्या स्पॉटवर बोलवायचो. आणि लँडस्केप जो सब्जेक्ट जो कॉलेजमध्ये शिकवत नाही, पण मी माझीही प्रॅक्टिस झाली पाहिजे होती आणि मुलांनाही तो सब्जेक्ट इंट्रोड्यूस झाला पाहिजे म्हणून मी रोज सकाळी जे कोण इच्छुक असतील ती येत होती आणि 2 तास आम्ही आउटडोअर लँडस्केप करायचो. थोडं मग नाश्ता वगैरे करून मग आम्ही पुन्हा कॉलेजला जायचो. मग त्याच्यामुळे त्या मुलांमध्ये पण ती एक सवय लागली आणि त्याचा फायदा मलाही झाला आणि त्यातूनच माझी ही ट्रिस्केप सिरीज खऱ्या अर्थाने सुरू झाली.
अच्छा अच्छा. म्हणजे मुलांना सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं आणि म्हणजे अनुभव तुम्हाला चांगले मिळाले.
खरं तर शिक्षक आणि कलाकार या दोन्ही खूप वेगवेगळ्या भूमिका आहेत. शिक्षक हे स्किलच्या जोरावर जे शास्त्रशुद्ध स्किल जे आहे आपण ते दुसऱ्यांना शिकवतो, पण कलाकार म्हणजे अनुभव, जगणं, सुख दुःख अशा कित्येक गोष्टीतून आपल्याला जावं लागतं आणि या सगळ्याचा आलेला अनुभव हा कलेत असतो. त्यामुळे शिक्षक आणि कलाकार ह्या मी दोन्ही वेगवेगळ्या भूमिका नक्कीच ठेवेन. आणि ह्या एखाद्या बटनासारखे असतात की जेव्हा कॉलेजमध्ये जातो त्यावेळी आपल्याला कलाकार म्हणून ते बटन आपल्याला ऑफ करावं लागतं, स्विच ऑन आणि स्विच ऑफ व्हावं लागतं.
खरंय.
कारण कलेत काही म्हणजे ज्या स्किल आहेत त्या कधी कधी आम्ही ब्रेक करतो, कारण आपल्याला तो अनुभव जर मिळवायचा असेल तर आपल्याला जे आपण काही शिकलो त्यातल्या काही गोष्टी सगळ्याच आपल्याला वापरता येत असं नाही आहे. पण मुलांना आम्ही शिकवतो त्यावेळी त्या जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्याप्रमाणेच शिकवावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या स्किलच्या जोरावर कलेची निर्मिती होते. कारण स्किल शिकता येतात आणि कला शिकवता येत नाही किंवा शिकताही येत नाही, ती त्याच्यामध्ये ऑलरेडी असते, फक्त त्याला ती ओळखणं खूप गरजेचं असतं. आणि एकदा काय तुम्ही ओळखलात तुमच्यातली काय कला आहे की त्या मग त्या स्किलप्रमाणे तुम्ही त्याला डेव्हलप करू शकता.
खूप छान सर. तुम्ही 2021मध्ये अस्मसा आर्ट अकादमी सुरू केली आणि या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक गोष्ट माझ्या लक्षात आली ती म्हणजे कला ही शिकवली जात नाही आणि स्किल शिकवले जातात आणि कला शिकताही येत नाही. आणि हे स्किल शाळेत असतानाच मुलांना मिळाले तर, कारण बरीच मुलं 12वी नंतर आपलं ध्येय काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत त्यांची 18 वर्षे ही त्या अभ्यासक्रमातच शाळेच्या असतात त्याच्यातच जातात. काही मुलांचं असं असतं की 12वी नंतर अरे मला इंजिनिअरिंग करायचं किंवा मार्क्स बघून ठरवतात की आता कुठे जायचं आहे. मग ह्याच्यात होतं काय की एकतर 4 वर्षाचाच कोर्स असतो आणि ह्या 4 वर्षात कुठच्याही कलेचे स्किल प्रॉपर शिकणं खूप कठीण आहे. तर ही मुलं जेव्हा ॲडमिशन घेतात 12वी नंतर ठरवतात की मला हा आता ड्रॉइंग भले त्यांना ॲडमिशन मिळतं, त्यांची पहिली 2 वर्ष की हे फील्ड काय आहे हे समजण्यातच जात.
खरं.
आणि हे फील्ड समजेपर्यंत त्यांना फर्स्ट इयरला जे स्किल डेव्हलप केले पाहिजे, फंडामेंटल असतात, ह्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतो आणि ती योगायोगाने पास होऊन पुढच्या वर्गात जातात, तिसऱ्या वर्गात जातात आणि त्यांचा बेसिक प्रॉपर क्लिअर न झाल्यामुळे त्यांना पुढे आर्ट काय असतं हेही समजत नाही. भले त्यांच्यात आर्ट इनबिल्ड असेल तरी समजत नाही. मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्या कोकणामध्ये एकतर भरपूर टॅलेंट आहे आणि या टॅलेंटचा जर योग्य वापर करायचा असेल तर यांना शाळेपासूनच त्या स्किलची किंवा त्या बेसिकची योग्य माहिती पुरवणं गरजेचं आहे. मग माझा मित्र सत्यम मल्हार हाही त्यावेळी जे जेमधनं पासआउट झाला होता. मग आमचं एक बोलता बोलता असं म्हटलं, अशी अशी एक आयडिया आपण करू शकतो का? त्यावेळी मग आम्ही लिमिट या याच्यावर आम्ही अस्मसाची स्थापना केली. आणि सुरुवातीलाच आम्ही असं केलं की सिलेबस नाही ठेवायचा, पण जे बेसिक गोष्टी आहेत ना ह्या मुलांना पूर्णपणे करून घ्यायच्या. असं नाही करायचं की 6 महिन्याचा कोर्स आहे तुम्ही या. ह्याच्यात काय होणार की 6 महिन्यामध्ये जर समजा मुलं 2 महिने आली नाही तर आपण काय करणार, 6 महिने त्यांचे कंप्लीट करणार. आपण असं करूया की ती जेवढा वेळ येतात तेवढा येऊन दे, त्यांचं जसं एक चित्र पूर्ण झालं म्हणजे एक स्किल असेल किंवा एक जो काय सिलेबस असेल तो पूर्ण झाल्याशिवाय यांना दुसरं चित्र द्यायचं नाही करायला. मग जोपर्यंत त्यांना एक गोष्टीचं ज्ञान नाही झालं नाही तर दुसरी नाही द्यायचं. असं करत करत आम्ही त्यांना प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडनं करून घेतली आणि त्याचा फायदा आम्हाला झाला की त्यातली बरीच मुलं योग्य आर्ट कॉलेजला गेल्यानंतर त्यांचं बेसिक चांगलं असल्यामुळे त्यांना योग्य कला डेव्हलप करता आली.
आणि प्रवेश घेता त्याची प्रोसेस काय?
आणि सॅटर्डे संडे आम्ही 2 दिवस क्लासेस घेतो आणि 2 तासाची बॅच असते आमची.
अच्छा.
एज लिमिट नाही आहे.
टाईम ड्युरेशन पण नाही आहे की 6 महिने. तुम्हाला जेवढा वेळ तुम्हाला वाटतंय की मला जे शिकायचं आहे ते येईपर्यंत तुम्ही तिथे शिकू शकता. तुम्हाला वाटलं की नाही, मला जेवढं शिकायचं आहे तेवढं मला येतंय, तुम्ही सोडू शकता क्लास.
मग त्यांना तिथे प्राथमिक शिक्षण तुम्ही देता?
हां, हो, म्हणजे पहिली ते चौथीचा एक सिलेबस वेगळा आहे आमचा. म्हणजे त्यांना एक साधारण रंगांची ओळख, म्हणजे बेसिक थोडंसं सिम्प्लिफिकेशन, जे मुलांना कॅची होणार असे फॉर्म्स असतील ते शिकवलं जातं. आणि पाचवीपासून आम्ही पेन्सिलवर जास्त लक्ष देतो, कारण ड्रॉइंग हा त्यांना खूप महत्त्वाचा पार्ट आहे. कलर हे नंतर डेव्हलप करता येतात, पण पहिलं जे ड्रॉइंग आहे, म्हणजे फंडामेंटल्स आहेत आर्टचे, ते त्यांना कळणं गरजेचं असतं. पेन्सिल कशी वापरायची, टोनल व्हॅल्यू कशी क्रिएट करायची ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, बेसिक शेप्स काय आहेत, ते कसे, त्याचं आर्मेचर काय असणार, असं त्यांना आम्ही छोट्या छोट्या गोष्टीतनं आम्ही डेव्हलप करायला सांगतो. एवढ्यात आम्ही पेंटिंग, ड्रॉइंग म्हणजे चित्रकला शिकवतच नाही आहे. एकदा बेसिक आलं ना आणि त्यांच्यात खरंच ते चित्रकलेचे गुण असेल किंवा सेन्स असेल तर ते स्वतः डेव्हलप करतात. आणि आम्हाला अनुभव तसा झाला आहे की त्यांना चित्रकला शिकवावी लागली नाही, त्यांच्यातली चित्रकला आता आम्हाला दिसते.
<laughs> खूप छान सर, तुमचा हा प्रवास खूपच प्रेरणादायी असा आहे आणि त्याला तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट येतात मुलांचे, म्हणजे ॲडमिशन्स वगैरे.
हो हो, आता खूप छान प्रकारे म्हणजे मुलं आता उच्च शिक्षणासाठी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये, बांदेकर कॉलेज, देवरुख कॉलेज असेल, इथे आता उच्च शिक्षण घेत आहेत.
खूप छान सर, तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कला शिक्षणाची संधी देताय, खूप समाधान वाटलं ऐकून, आणि आपल्या मुलांसाठी काम करताय हे खूपच छान अशी गोष्ट आहे. सर, आपल्या अकादमीतील विद्यार्थ्यांनी जे जे school of art, BS Bandekar college आणि देवरुख आर्ट्स कॉलेजसारख्या संस्थेत त्यांना प्रवेश मिळाला आहे आणि हे यश पाहून तुम्हाला कसं वाटतं?
नाही, खूप छान वाटतंय, कारण ज्या हेतूने आम्ही जी अकॅडमी सुरू केली होती तो हेतू आता साध्य झाल्यासारखं वाटतंय. आणि मुलं पण छान प्रकारे काम करतायत, कारण ते पण सांगतायत की आम्हाला बेस शिकल्यामुळे आता आम्हाला ॲक्च्युअल आर्ट काय असते हे आत्ता आम्हाला कॉलेजला गेल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच समजायला लागलं. नाहीतर तिथे ते फील्ड समजण्यातच अर्धा वेळ जाणार होता त्यांचा.
होय.
पण तो एक बेस क्लिअर झाल्यामुळे त्यांना आता जे शिक्षण घेतलं पाहिजे उच्च किंवा त्याच्यामध्ये डीपमध्ये जे नॉलेज आपल्याला ग्राह्य केलं पाहिजे त्याचं आता ते शिक्षण घेत आहे.
खूप छान सर. म्हणजे प्रत्येक गुरुला विद्यार्थ्याची प्रगतीचा आनंद आणि समाधान आणि कौतुक आणि अभिमान सुद्धा असतो.
असतंच. मुळात कसं असतं की अकॅडमीला मुलंच मोठं करतात. कुठचीही संस्थेचं नाव मोठं करणारे हे विद्यार्थीच असतात.
खरं आहे सर. आपण अँट्रिको कम्युनिटीची स्थापना केली आहे. प्राचीन वृक्ष संवर्धन आणि स्टॉप व्हिज्युअल प्रदूषण या विषयावर आपण नेमकं कसं काम करता?
मुळात अँट्रिको म्हणजे अँशंट ट्री कन्झर्वेशन असं त्याचा फुल फॉर्म आहे, प्राचीन वृक्ष संवर्धन.
खूप प्राचीन वृक्ष आहेत, त्यांना आपण खूप जपणं खूप गरजेचं आहे, कारण ही झाडं अशी आहेत ना, ही आपल्याला लावता येणार नाही आहे. जरी लावली आपण तरी त्याचं तेवढ्या मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर व्हायला बरीच वर्ष लागणार आहेत.
खरंय.
आणि ही जी वृक्ष आहेत ही त्यावेळच्या बायोडायव्हर्सिटीप्रमाणे, तिथल्या आजूबाजूच्या वातावरणाप्रमाणे ही निर्माण झालेली असतात. आणि आपण जर लावली तर आपल्याला त्या जागेची किंवा तिथल्या वातावरणाची आपल्याला पुरेशी माहिती नसेल तर ते झाड तिथे तग धरणार नाहीये.
हं, हं, हं.
मुळात आमचं उद्दिष्ट हेच आहे की झाडं लावायची नसतात, ती जपायची असतात.
हं.
कारण झाडं लावणे ही कॉन्सेप्ट अशी आहे की जेव्हा झाडं लावणे येतं तेव्हा झाडं तोडणं पण आहे. लावायचं काम हे निसर्गाने त्या पक्ष्यांना वगैरे दिलेलं आहे, कारण ती तिथे फ्रुट्स it करतायत किंवा ते विष्ठेतनं आपल्या दुसरीकडे नेतायत ती.
हं.
कारण देवराईची निर्मिती सुद्धा ही आपण केलेली नाही आहे, ही पक्ष्यांनी निसर्गानेच केलेली आहे.
हं. हं. हं.
म्हणून तिथली वृक्ष बघा एवढी वर्ष तग धरून तिथे राहिलीत, कारण ती योग्य ठिकाणी त्याचं सीझनिंग जे काय असेल ते झालेलं आहे.
हं.
आणि स्टॉप व्हिज्युअल पॉल्युशन जे आहे त्याच्यावर आम्ही काम अशासाठी करतोय की जसं एअर पॉल्युशन असेल किंवा रिव्हर पॉल्युशन असेल, वॉटर पॉल्युशन असेल, त्याच्याप्रमाणे एक व्हिज्युअल पॉल्युशन असतं, ते आपल्याला समजत नाही, पण निसर्गामध्ये एक ग्रीन कलरचा पॅच खूप मोठा आहे.
हं. हं.
कारण निसर्गाने त्या ग्रीन कलरची निर्मिती सुद्धा अशीच केली असेल की त्याच्याकडे बघितल्यानंतर एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा कूल असेल, थंड वाटतंय.
हं. हं.
लाल रंगाची झाडं नाही आहेत, म्हणजे त्याने किती विचार केला.
नाही, नाही.
आणि आपण बॅनरमध्ये कोणते कलर वापरतो, शक्यतो I catchy असतात, पिवळे कलर्स असतील किंवा लाल कलर असतात.
हो, हो. हं. हं.
पण ह्याचा आपल्या हे जर खूप वेड्यावाकड्या पद्धतीने जर असतील तर ते रोज बघून आपल्या मनावर ना एक वेगळाच परिणाम होत असतो, हा आपल्या लक्षात येत नाही.
हं, हं.
आपली पॉझिटिव्हिटी असेल, पॉझिटिव्ह एनर्जी असेल किंवा एक शांतता असेल आपल्या मनातली, एकाग्रतापणा असेल, तो कुठेतरी नष्ट होत असेल.
हं.
म्हणून मी म्हणतो की निसर्गात शक्यतो जास्त प्रमाणात जो कूल कलर जो आहे त्याचा आपण अनुभव घेतला पाहिजे.
खरंय. हं.
म्हणून बघा जंगलात गेल्यानंतर आपल्याला शांत वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, ह्याच्या मागचं कारणच हे आहे.
हो, हो, हो. खरंय.
आणि झाडावर खिळे मारणे वगैरे हे चुकीचं आहे.
हां.
आता त्याला आम्ही असं नाही चुकीचं आहे असं म्हणतही नाही, कारण जर एखाद्याला ॲडव्हर्टाईज करायची असेल तर आता सोशल मीडिया खूप मोठ्या प्रमाणात, तुम्ही डिजिटल करा, तुम्ही झाडावर बॅनर लावण्यापेक्षा जर तुमचा टार्गेट ऑडियन्स अमुक अमुक असेल, जर तुम्हाला एखाद्या शाळेचा किंवा एखाद्या कॉलेजचा बॅनर तुम्हाला झाडावर लावण्याऐवजी तुम्ही त्या शाळेपर्यंत तुमची ॲडव्हर्टाईज पोहोचवा, त्या मुलांपर्यंत पोहोचवा.
हं. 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 खरं.
झाडांचा वापर बॅनर लावण्यासाठी नका करू, त्याचा उपयोग आहे तोच करा.
हं.
म्हणजे ते ऑक्सिजन देतं, त्याच्याकडे बघितल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं, त्याचं टेक्स्चर असेल, त्याचे आकार असतील, फॉर्म्स असतील, ह्याचा आनंद घ्या, ते विद्रुपीकरण करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं, हं. कसा उपक्रम चालवता तो?
आता आम्ही सध्या जिथे आम्हाला खूपच बॅनर वाटत असतील काय असतील तर मी झाडावरचे खिळे वगैरे स्वतः काढतो, बॅनर असतील तर ते काढून टाकतो.
हं.
तो एक उपक्रम आम्ही हातात घेतलाय.
हं.
आणि त्यांना आम्ही फोन करून हेही सांगतो की तुमची जर ॲडव्हर्टाईज करायची असेल तर तुमचा टार्गेट ऑडियन्स सांगा, आपण सोशल मीडियावर करूया, आम्ही तुम्हाला हेल्प करायला तयार आहे जर ॲडव्हर्टाईज करायची, पण ती तुम्ही त्याचे प्रिंट मारणार, बॅनर करणार, ते लावण्यासाठी तुमची एनर्जी वेस्ट निसर्गामध्ये खूप अशी पण कलर स्कीम बघा, जे भडक कलर असतील किंवा छान फ्लोरोसंट कलर असतील ते प्राण्यांना, पक्ष्यांना, छोटे प्राणी असतील, पक्षी असतील, फ्रुट्स असतील त्यांनाच दिलेले आहेत. बाकीच्यांना निसर्गातल्या बाकीच्या लाल कलरचा आकाश नाही आहे किंवा पिंक कलरची जमीन नाही, सगळे न्यूट्रल कलर आहे जे सायलेंट आहे, कारण त्यांना माहिती आहे की त्याची व्याप्ती खूप आहे. आणि असे छोटे कीटक्स असतील त्यांना व्हायब्रंट केलेलं आहे, कारण ते छोटे आहेत, त्याचा त्रास डोळ्यांना नाही. निसर्गाने किती विचार केला बघा. हाच जर विचार आपण आपल्या जीवनाशी जर कनेक्ट केला तर आपल्या मनावर त्याचे परिणाम खूप चांगले होतात.
खूप छान सर, तुम्ही पर्यावरण विषयक जनजागृतीचं कार्य करताय आणि ते खरंच गरजेचं आहे सध्याच्या आपल्या ह्या काळात. सर, आपल्या चित्रांमध्ये ट्रीस्केप पेंटिंग हा वेगळाच विषय दिसतो आणि या विषयीची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
अर्थातच निसर्गाकडून. निसर्ग खूप विशाल आहे आणि संपूर्ण निसर्गाचा अभ्यास एका जन्मात करणं तर शक्य नाहीच आहे. म्हणून मग मी निसर्गातला एखादा पार्ट जो ट्रीस्केप आहे तो निवडून त्याच्यावर काहीतरी काम करावं आणि जी माझी कला आहे ती त्याच्यामार्फत कॅनव्हासवर उतरावी, हा सब्जेक्ट घेऊन मी आता काम करतोय. निसर्गात की नाही खूप छान ब्युटी लपलेली आहे. ते सौंदर्य आपल्याला कदाचित प्रत्येक वेळी दिसत नाही. आपल्याला म्हणजे काही ठराविक ब्युटी आहे, म्हणजे जसा उगवता सूर्य, मावळता सूर्य, पण त्याच्याही पलीकडे एक छान ब्युटी आहे जी मला खूप आवडते, ती म्हणजे झाडावर येणारं शेवाळ असेल आणि त्याच्यावर जेव्हा कोवळं ऊन पडतं आणि बॅकग्राऊंडला जर छान असं मस्त धुक्याची अशी एक चादर पसरलेली असेल, तर हे जे काही ड्रामॅटिक जे ॲस्थेटिक आहे ना, हे मला खूप आवडतं आणि माझ्या पेंटिंगमध्ये हेच दिसतं. मग ह्या सगळ्या ग्रीनच्या पॅचमध्ये एखादा मग कुठेतरी एखादं लाल कलरचं मशरूम असेल, एखादा बर्ड्स असेल, एखादा फ्रुट्स असेल, असे काहीतरी छोटे ऑब्जेक्ट करून अशी एक ब्युटिफुल ॲस्थेटिक एक स्टोरी माझ्या चित्रात क्रिएट करायला आवडते आणि म्हणूनच मी हा ट्रिस्केप सब्जेक्ट घेतो.
खूप छान सर. म्हणजे माणूस निसर्गाचं नातं याविषयी तुम्ही खूप छान असं काम करताय आणि तुमचं काम चालू आहे. आणि सर, या तुमच्या ट्री पेंटिंगसाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनांमध्ये आपली चित्र प्रदर्शित झाली आहेत आणि या अनुभवाविषयी तुम्ही काय सांगाल?
ग्रुप प्रदर्शनं मी खूप केली आहेत, कारण प्रदर्शनातून योग्य लोकांपर्यंत पोहोचता येतं. मला असं वाटतं चित्राची प्रोसेस जी आहे ना ही मला जास्त खूप आवडते, कारण त्याचा जो अनुभव आहे तो मी कोणाशी शेअरही करू शकत नाही. माझ्या आत्म्याला जे वाटतंय ते त्या माझ्या प्रोसेसमध्ये असतं आणि चित्र एकदा कंप्लीट झालं की ते लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं, त्याचा आनंद लोकांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं. चित्र झाल्यानंतरही मला जर चित्र एकच आवडत असेल तर माझ्या पुढच्या सगळ्या चित्रांमध्ये तेच रिपिटेशन होणार. म्हणून मी एकाच चित्रामध्ये अडकत नाही. म्हणजे चित्र पूर्ण झालं की ते मला असं वाटतं की आता ते लोकांसाठी, हा माझा अनुभव झाला किंवा माझी बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह असेल त्यातून ते घडलेलं चित्र असेल. पण एखाद्या एक्झिबिशनमध्ये लागल्यानंतर एखादा क्रिटिक असेल किंवा प्रेक्षक असेल, तो जेव्हा पेंटिंग बघतो आणि त्याच्या नजरेतनं ज्यावेळी तो त्या चित्राबद्दल बोलतो तर कदाचित आपण ते कधी विचार पण केलेला नसतो. चित्र तेच आहे, व्हिज्युअल तेच आहे, फक्त दोघांचा अनुभव वेगळा असल्यामुळे प्रत्येकाला त्या चित्रातनं भावना असेल किंवा जी ब्युटी असेल ती वेगवेगळी दिसत असते आणि तो पण एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. म्हणून मला असं वाटतं की चित्र कंप्लीट झाल्यानंतर प्रदर्शनं केली पाहिजेत आणि त्यामुळे मी चित्र प्रदर्शनामध्ये भाग घेतो. आत्तापर्यंत आकडा नाही सांगता येणार, पण राजस्थानमध्ये झाली, दिल्लीमध्ये झाली, बँगलोरमध्ये बरीच झाली स्पर्धा, प्रदर्शनं, मुंबईतही झाली. ग्रुप असल्यामुळे प्रत्येक वेळी मी तिथे प्रदर्शनाला पोहोचतोच असं नाहीये, पण चित्र पाठवल्यानंतर आपलं एक्झिबिशन होतं. त्याचा खूप छान अनुभव आहे.
तिथल्या विविध संस्कृतीची तुमची भेट होते, विविध प्रतिक्रिया तुम्हाला मिळतात आणि त्यातून प्रेरणा सुद्धा तुम्हाला
मिळते. कदाचित असं होतं की एखादा सब्जेक्ट पण मिळू शकतो एखाद्याला, पण माझं असं झालं की माझा आता सब्जेक्ट एक फिक्सच आहे, फक्त आता मला त्याच्यात वेगवेगळे प्रयोग करायचे आहेत, वेगवेगळे मीडियम्स असतील किंवा वेगवेगळ्या कंपोजिशन असेल, हे मला हँडल करायचं आहे. माझा सब्जेक्ट तोच आहे. बऱ्याच वेळा असं होतं की काही कलाकार कसे असतात की एकच मीडियम असतं, वॉटर कलर किंवा ऑइल कलर, एकच मीडियम घेऊन वेगवेगळे सब्जेक्ट हँडल करतात किंवा एकच चित्रशैली असते आणि त्याच्यामध्ये ते एकाच चित्रशैलीत वेगवेगळे सब्जेक्ट, वेगवेगळे मीडियम हँडल करत असतात. माझा सब्जेक्ट एकच आहे, ट्रीस्केप, त्याला मला वेगवेगळे मीडियम्स असतील, वेगवेगळे कंपोजिशन असेल, हे मला आता हँडल करायचे.
अच्छा, खूप छान सर. मग तुमच्या आगामी काळात कोणते प्रकल्प किंवा उपक्रम तुम्हाला हाती घ्यायचे आहेत?
हां, ग्रुप प्रदर्शनं तर चालूच असतात आणि आता एंट्रिकोच्या माध्यमातून मला बरेच गोष्टीवर विचार चालू आहे आता आमचा की मी आणि माझा मित्र प्रसाद कोकणी रान माणूस, आम्ही सध्या एका राखणदार या सब्जेक्टवर सध्या आम्ही काम करतोय, जे म्हणजे गावागावात जाऊन आम्ही तिथल्या देवराया आम्ही बघतोय, तिथली मातीची घरं बघतोय आणि त्याची एक जाणीव त्या लोकांना आम्ही तिथल्या करून देतो की हे म्हणजे किती श्रीमंतीचं उदाहरण आहे, जे मास्टर कॉपी आहे. म्हणजे एखाद्या आपण बघा जसं म्युझियममध्ये बघतो एखादं पेंटिंग एकच आहे, पुन्हा बनलं नाही. कधी कधी असं वाटतं की आपल्या घराच्या समोर सुद्धा एखादं झाड असतं, भले ते फणसाचं असेल, वडाचं असेल, पण त्याचा आकार पुन्हा दुसऱ्या वडाच्या झाडामध्ये नसतो किंवा फणसा, त्याची पण एक युनिक हे आहे. मला असं वाटतं की मग ते एखाद्या म्युझियममधल्या एखाद्या स्कल्पचर सारखंच आहे जे तुमच्याकडे आहे, ते तुम्ही जपलात. एन्शियंट ट्री किंवा असं प्राचीन एखादं वृक्ष आहे जे तुम्हाला पुन्हा लावता येणार नाही आणि ते लावलं तर तेवढं जगायला किती वर्ष जाणार. मग तुमच्याकडे ऑलरेडी मिळालं आहे तर तुमच्याकडे हे म्युझियमच आहे. एखाद्या देवराईत एवढी बायोडायव्हर्सिटी, एवढी जैवविविधता आहे, एवढी व्हरायटी आहे, एकाच प्रकारची झाडं नसतात एखाद्या देवराईत, वेगवेगळ्या प्रकारचे तिथे वेगवेगळे पक्षीच असतात आणि काही फळांची जर झाडं असतील तर ती असतात. तिथलं वातावरण तिथलं खूप पॉझिटिव्ह असतं. हे कुठेतरी आपण आर्टिफिशियल एखाद्या स्कल्पचर याच्यामध्ये नाही बघू शकत. मग तो एक आमचा उपक्रम चालू आहे की ते जपलं पाहिजे आणि त्याचा जाणीव लोकांना करून दिली पाहिजे, जेणेकरून हे पुढे पण जपणं चालू राहील त्याचं.
सर, तुमच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा आमच्या आकाशवाणीकडून. सर, आजच्या तरुण चित्रकारांना, विशेषतः आपल्या कोकणातील विद्यार्थ्यांना, म्हणजे आपल्या कोकणातील विद्यार्थी खूप हुशार आहेत पण त्यांना मार्गदर्शन थोडंसं कमी पडतंय, तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन किंवा कोणता सल्ला द्याल?
नक्कीच, कारण या क्षेत्रात ना स्कोप भरपूर आहे. फक्त तहानभूक विसरून दिवस रात्र एक करून काम करावे लागतं.
हे करण्याची ज्याच्यामध्ये कपॅसिटी आहे ना, त्यांनाच या क्षेत्रामध्ये प्रचंड स्कोप आहे. दुसऱ्याकडे बघून, दुसऱ्याचं सक्सेस बघून जर आपण या फील्डमध्ये येत असेल ना, तर मला असं वाटतं की या फील्डमध्ये न आलेलंच बरं. कारण स्वतःमधला कलाकार ओळखणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलं समाधानही ओळखता आलं पाहिजे. मी असं म्हणेन की काही मिळवण्यासाठी केलं पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्याकडे जे आहे, तुमच्याकडे प्रत्येक कितीतरी गोष्टी युनिक असतील ज्या दुसऱ्यामध्ये नसतील आणि स्वतःला ना आहे तसं प्रेझेंट करणं म्हणजेच क्रिएटिव्हिटी आहे. क्रिएटिव्ह म्हणजे दुसरं काहीतरी दुसऱ्याचं बघून किंवा त्याने केलं म्हणून वेगळं करण्याची पण गरज नाही. स्वतःच आपण मुळात एक वेगळं क्रिएटिव्ह पर्सन असतो आणि वेगळे विचार असतात, वेगळे अनुभव असतात, वेगळे एखादं वेगळं काय म्हणतात ते स्ट्रगल असतं आणि या सगळं मिळून एक क्रिएटिव्ह थिंकिंग असतं आपलं. आणि त्यामुळे आहे तसं जर स्वतःला प्रेझेंट केलं तर तुम्ही नक्कीच क्रिएटिव्ह या क्षेत्रामध्ये खूप चांगला सन्मान मिळवू शकता.
श्रोते हो, सातत्य ठेवलं पाहिजे, निरीक्षण वाढवलं पाहिजे आणि प्रत्येकानं निसर्गाशी जोडलं गेलं पाहिजे. निसर्ग जपा, कला जपा. अक्षयजी, आपल्या रंगरेषांमधून उमटणारं निसर्गप्रेम खरंच प्रेरणादायी असं आहे. आपल्या आगामी कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.